नमस्कार मित्रांनो, हा प्रेमाचा काळ आहे. नुकतीच मकर संक्रांती संपली आहे. तिळगुळचा गोडवा खाऊन आपण नात्यांना जोडलंय. आता व्हॅलेंटाईनचा महिना सुरू होतोय, प्रेम साजरं करण्याचा, नात्यांची काळजी घेण्याचा. पण थंडीची सुरुवात आणि थंडीचा शेवट हा असा काळ असतो की ज्यावेळेला हृदयाची जास्त काळजी घ्यावी लागते. आपलं हृदय फक्त रक्त पंप करणारं मशीन नाहीये, ते तुमच्या प्रेमाचं, ते तुमच्या भावनांचं केंद्र आहे. जसं नात्यामध्ये विश्वास, धैर्य आणि आनंद हवा, तसंच हृदयाला सुद्धा हवा आहे. आजकाल 30-40च्या वयामध्ये हार्ट अटॅक येत आहेत, त्यामुळे भीती वाटणं साहजिकच आहे. तुम्हालाही भीती वाटते का? छातीत धडधड, अचानक घाम, हे फक्त शरीराचं नाहीये तर मनाचं देखील रडणं झालेलं आहे. कदाचित तुमच्या नात्यांचा तणावाचं सुद्धा ते कारण असू शकतं. मी डॉक्टर प्रवीण पाटील, पंचगव्य आयुर्वेदिक डॉक्टर आणि हार्ट स्पेशलिस्ट. आज आपण हृदयाकडे रोमॅन्टिक, इमोशनल आणि आयुर्वेदिक नजरेतून सुद्धा बघणार आहोत. चला तर तुमच्या हृदयाला प्रेमाची भाषा शिकूया. तर ऐका, मॉडर्न सायन्स काय सांगतं? मॉडर्न सायन्स सांगतं की हृदय हे पंप आहे, हे तितकंच खरं आहे. पण आयुर्वेद सुद्धा हे म्हणतं की हृदय साधक पित्ताचं निवासस्थान आहे. मग साधक पित्त म्हणजे काय बरं? साधक पित्त म्हणजे ती इंटरनल एनर्जी जी तुमच्या आतली शक्ती आहे, जी तुम्हाला धैर्य देते, तुमची बुद्धी उजळवते, जीवनामध्ये आनंद भरते, जसं प्रेमात विश्वास भरते. त्यामुळे जेव्हा नात्यामध्ये राग येतो, दुःख वाढतं आणि कामाचा स्ट्रेस सतत असतो, त्यावेळी साधक पित्त बिघडतं. परिणामी काय होतं? हृदय धडधडतं. विचार करा, प्रियजनांशी तुम्ही भांडलं की छातीत जडपणा येतो ना? भीती वाटली की हृदयाचा धडधड नाद तो वाढतो. दुःखामध्ये छाती दाबल्यासारखी वाटते. आणि हे सर्व पुरावे आहेत. आपल्या भावना ह्या थेट हृदयाच्या स्नायूंना कमकुवत करत असतात. सध्याच्या काळात तुम्ही जर पाहिलं तर 35 ते 50 वयामध्ये तणाव खूप जास्त असतो. का बरं? कारण आपण आपला पसारा वाढवलेला असतो. कुटुंब, ऑफिस, करिअर, नाती या सर्व पातळीवरती आपली कसरत चालू असते. पैसा वाढला तर ते टिकवण्याची चिंता आणि कमी असला तर वाढवण्याची चिंता. पण चिंता करू नका, आयुर्वेदामध्ये काही खूप छान उपाय आहेत. हृदय जर वाचवायचं असेल तर आधी इमोशन्स, आपल्या भावनांना प्रेमाने सांभाळा. सगळ्यात पहिलं म्हणजे दुसऱ्यांच्यावरील राग सोडा, चुकीला माफी द्या. हे तितकंच गरजेचं आहे, जसं तुम्ही तुमच्या नात्यात करता तसंच. आता उपाय काय बरं? निसर्ग आपल्याला प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन देत असतं. निसर्गाने दिलेल्या हृदयाचा प्रेमी मित्र म्हणजे अर्जुन साल. आयुर्वेदामध्ये अर्जुनाला हृदया म्हणतात. हृदयाचा सच्चा साथी आहे तो. ही साल हृदयाच्या स्नायूंना टॉनिक प्रमाणे बळकट करते, रक्तवाहिन्यांमधले अडथळे दूर करते, कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड, HDL आणि LDL नियंत्रित ठेवते. विज्ञान सुद्धा मान्य करतं, अर्जुनामध्ये अँटीऑक्सिडंट, फ्लेवोनाइड्स असतात जे हृदयाचे ठोके नियमित करतात, पॉल्युशन कमी करतात. तुम्ही घरीच काढा बनवा. 1 चमचा अर्जुन साल, 2 कप पाणी उकळून घ्या आणि ते 1 कप होईपर्यंत आटवा आणि मग ते प्या. तुम्हाला जर हृदयविकार असतील किंवा ब्लॉकेजेस असतील आणि लवकर रिझल्ट पाहिजे असेल किंवा तुम्हाला वेळ नसेल तर आमचं शुद्ध अर्जुन अर्क आणि अर्जुन ड्रॉप्स दररोज पाण्यामधून घ्या. हे फक्त औषध नाहीये, हृदयाला दिलेली ती एक प्रेमाची साथ आहे. नात्यामध्ये साथीदार हवा तसं अर्जुन हा हृदयाचा विश्वासू मित्र आहे. सुरू करा आजपासून, भीती गेली आणि शांती सुद्धा तुमची राहील. अर्जुनासोबत हृदयाला श्वासाचं प्रेम द्या. रोज 10 मिनिटं अनुलोम विलोम प्राणायाम करा. का बरं?
डाव्या नाकपुडीतून आपण ज्यावेळेला श्वास घेतो त्याला तो चंद्रनाडीमधून असतो. तो SadhakPitta शांत करतो, ब्लड प्रेशर आणि हार्ट रेट नैसर्गिकरित्या खाली आणतो. उजव्या नाकपुडीतून म्हणजे सूर्यनाडीमधून ज्यावेळेला श्वास घेतो त्याला तो ऊर्जा देतो. त्यामुळे जिममध्ये जास्त मेहनत करण्यापेक्षा हे जास्त सोपं आहे. विनाकारण जिममध्ये एक्सेस एक्सरसाइज शरीराला घातक आहे. तुम्ही न्यूज तर पाहतच असाल. त्याऐवजी लो स्टिम्युलेटिव्ह एक्सरसाइजेस किंवा योगासने करा. खेळ चांगलेच आहेत, पण असे खेळ जे हृदयावरती कमी वेळात जास्त ताण आणतात ते लहान वयात ठीक आहेत, पण अगदी वयाच्या 35 पर्यंत सुद्धा ठीक आहेत, पण 40 नंतर नको. तुम्हीच पहा, टॉप स्पोर्ट्समन कोणत्या वयामध्ये रिटायर होतात? अगदी 35-40 मध्येच ना. तसेच जर खेळ खेळलात तर आनंद म्हणून खेळा. 40 नंतर स्पर्धा नको. हृदयाची जर धडधड तुम्ही समजून घेतली तर स्पोर्ट्सची सुद्धा गरज नाही आहे. पण जर तुम्ही वापरतच असाल तर झोन 1 किंवा 2 मध्ये जास्त ऍक्टिव्हिटी ठेवा. त्यापुढे मात्र तुमच्या हृदयावरती तुम्ही ताण देत असता. आणि या सर्वापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमचे घरातले नातेसंबंध मजबूत ठेवा आणि त्याचबरोबर मित्रांबरोबर भरपूर वेळ घालवा. समाजातले, ऑफिसमधले संबंध एकदम चांगले असावेत, तणावाचे असू नयेत. सकाळी तुमच्या प्रियजनांबरोबर वेळ घालवा, जेवण बरोबर करा, त्यामुळे भावना जोडतील. 40 नंतर आहारामध्ये नैसर्गिक गोडवा ठेवा, पण साखर, चहा कमी करा. हळद, आले, तूप याचा जास्त वापर करा. झोप नियमित आणि रात्री लवकर ठेवा. राग टाळा. हे सर्व तुमच्या हार्टसाठी आहे. हृदयाला तुमचे प्रेम हवे, त्याची काळजी घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हृदयरोग, हार्ट अटॅक अचानक येत नाहीत, त्याचे संकेत मिळतात आणि त्या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. थोडं चालल्यावर जर दम लागतोय, डाव्या खांद्यामध्ये, हातामध्ये मुंग्या येत आहेत, विनाकारण घाम येतोय, जेवणानंतर छातीमध्ये जळजळ, या जळजळीला प्रत्येक वेळेला ॲसिडिटी समजू नका. 40+ वयामध्ये वर्षातून एकदा हार्ट Detox करा. आमच्या हार्ट Detox किटमध्ये अर्जुनसह आम्लता कमी करणारी औषधं, ॲसिडिटी कमी करणारी औषधं, रक्त शुद्ध करणारी, ताण कमी करणारी औषधं अर्जुन अर्क बरोबर वापरा. त्यामुळे तुमचं हृदय नव्या जोमानं धडकेल. त्यामुळे अर्जुन अर्क घ्या आणि कन्सल्टेशन सुद्धा बुक करा. हृदय हे प्रेमाचं प्रतीक आहे, त्याला आपल्या नात्यासारखंच जपणे गरजेचं आहे. 2026 मध्ये तुम्ही वचन घ्या की मी तुला प्रेमानं जपणार. राग सोडा, माफ करा, अर्जुनाची साथ ठेवा, मग कृष्ण सुद्धा तुमच्या पाठीशी असेल. हा व्हिडिओ शेअर करा आपल्या प्रियजनांसाठी आणि कन्सल्टेशनसाठी खालील लिंकवरती क्लिक करा. महत्त्वाचं म्हणजे हसा. हसणं हे आपल्या हृदयाला तरुण ठेवतं. धन्यवाद.